मित्रांनो, मी लेखक अपघाताने झालो. पहिली म्हसाळ्यासारख्या अत्यंत खेड्यात, दुसरीपासून धुळाक्षरं शिकलो. ती आई वाल किंवा तांदूळ जेव्हा निवडायची तेव्हा श्री काढ अ काढ सांगायची, ती दुसरी माझी. गावाचं नाव होतं मंडणगड. जो अधिकारी खूप कडक असेल त्या अधिकाऱ्याला अंदमानला पाठवता येत नाही, गडचिरोलीला पाठवता येत नाही, म्हणून मंडणगडला पाठवायचं. अंतुलेंची कृपा. हाफ चड्ड्या, फाटकं शर्ट, वर्षातून दोनच ड्रेस, दोन भाऊ, एक भाऊ मुंबईला कुठेतरी शिकायला होता, एक दिवाळीला आणि एक शिमग्याला. फक्त रंग वेगळा, शर्टाचं डिझाईन तेच. दिवाळीला मिळाली तर एक चप्पल, ती पण प्लॅस्टिकची. वडील रिटायर झाले त्यानंतर पहिलं स्वतःचं घर बांधलं. नागेश कुलकर्णी साक्षीदार आहे, माझा वर्गमित्र आहे तो. वडील वारले तेव्हा त्याच्यावर पहिला मजला होता. याचा अर्थ आम्ही 18 विश्व दारिद्र्यात राहिलो असे नाही. माझे वडील जेव्हा निवृत्त झाले तेव्हा ते महाराष्ट्रातील एक सर्वोत्तम प्रशासकीय अधिकारी, IAS officer होते. मंडणगडला ते तहसीलदार होते. जेव्हा मंडणगडला रस्ता नव्हता, लाईट नव्हती, पाणी नव्हतं, पूल नव्हता. या सगळ्या आठवणी कुठेतरी मनात कोरलेल्या होत्या. वडील 87 वर्षाचे झाले तेव्हा आम्ही एकदा सहज कोकण दौऱ्याला त्यांना नेलं आणि त्या जुन्या पडक्या घरात ते हात फिरवत होते, दिसत नव्हतं त्यांना फारसं. ते म्हणाले, इथे माझ्या अक्षरात नाव लिहिलं होतं मी. आम्ही तो भाल पुसला आणि खरंच खडूनी लिहिलेलं नाव होतं क्रूरा नाईक तहसीलदार. तो प्रसंग मनात कोरला होता. तोच प्रसंग परवा त्याच घरात, पूर्ण जमीनदोस्त झालेल्या घरात होता. आजही नाव ते आहे, भाल फक्त जमिनीवर पडलाय. म्हणून माझं पहिलं पुस्तक एक ना धड, त्यात मंडणगड आले. तो माझा जीवन संघर्ष आहे, ते माझं अनुभव कथन आहे. आणि हे माझं 12वं पुस्तक आले, नाव नसलेलं गाव, हे सुद्धा मंडणगडला समर्पित आहे. मंडणगडमधल्या इमारती बोलतायत. कथा लेखक आहे, कथा सूत्रधार आहे साकव. साकव मनाला जोडणारा. साकव म्हणजे एक लाकडाचा ओंडका. श्वास पिक्चर बघितला असेल तर तो अभिनेता खांद्यावर फणस घेऊन जातो, तो साकव. त्या साकवावरनं आम्ही शाळेत जायचो.
समोर एकाचा तोल तुटला, माझा मित्र पाण्यात गडगडला, धबधब्यातून वाहून जाणार तेवढ्या शिड्या गोसावी नावाच्या गावावरून ओवाळून टाकलेल्या मुलांनी त्याला जीव वाचवलं. आणि मग ती कथा कुठेतरी डोक्यात होती. लेखक हा असा बनतो. या कथा कुठेतरी असतात, पहिल्या पुस्तकात त्या डोकावतात, त्या संक्षिप्त रूपाने डोकावतात आणि मग त्याची कादंबरी बनते, ते म्हणजे नाव नसलेलं गाव. मग त्याच्यात तहसीलदारचं घर येतं, त्याच्यात मारुतीचं देऊळ येतं, भैरीचा चौथरा येतो, मग त्यामध्ये पाण्याची टाकी येते, त्यामध्ये मामलेदाराचं ऑफिस येतं, सरकारी दवाखाना येतो, सरकारी विश्रामगृह येतं. आणि ह्या वास्तू सगळ्या त्यांचे आत्मे एका दिवशी बोलतात देवदिवाळीला. आणि मग ते आत्मे स्वतःहून सांगत जातात. हे मराठीतला पहिला प्रयोग आहे की एखाद्या शहराची किंवा एखाद्या गावाची बखर 1970 साली ते गाव कसं होतं, तिथलं जीवनमान कसं होतं, तिथे ब्राह्मण वस्ती होती, कुणबी वस्ती होती, तरी सुद्धा स्पृश्य अस्पृश्य नव्हते, हरिजन होते. तिथला शिमगा कसा होता आणि आत्ताचा शिमगा कसा आहे, असं ते तुलनात्मक विचार करणारे आत्मे बोलतायत. त्या किल्ल्याचा आत्मा बोलतोय, तोफ बोलते आणि ती कादंबरी तयार होते, ती माझी 12वी. मग असा जो जीवन प्रवास होता तो येत होता. माझा 50वा वाढदिवस जवळ येत होता. सहज पत्नीशी बोललो, काहीतरी वेगळा जोरदार समारंभ केला पाहिजे. पैशाची नक्की काही कमी नव्हती, कारण त्यावेळेला जवळजवळ 25-30 वर्षाची सुंदर वकिली झाली होती. वडिलांनी शिकवलं होतं, एक पैसा खायचा नाही, एक पैसा खाऊन द्यायचा नाही. जिल्हा सरकारी वकील म्हणून निवृत्त झालो होतो, खासदारकीचं निवडणूक लढवायला सज्ज झालो होतो. तत्व प्रत्येक वेळेला आड येत होती. शिवसेनेचा राज्यप्रमुख झालो, शिवसेनेचा गोवा प्रमुख झालो, शिवसेनेचा आसाम प्रमुख झालो, बाळासाहेबांच्या घरात वावरलो. मुख्यमंत्री मनोहर जोशींना खुर्चीत बसवलं. 6 आमदार अलिबागहून धुळवडीच्या दिवशी मोफत नेऊन मनोहर जोशींच्या दारात ओतले. शेतकरी कामगार पक्ष आणि शिवसेना यांचा उभा वाद होता, पण शेका पक्षाचे 6च्या 6 आमदार एकही रुपया न घेता केवळ तत्व म्हणून बाळासाहेबांच्या मागे उभे राहिले. हे सगळे प्रसंग डोक्यात होते आणि कुठेतरी पेनावर विश्वास होता. केवळ 8 दिवसात त्या सगळ्या कथा लिहून झाल्या. अनुभव कथन होतं. मनोहर जोशींनी स्वतः प्रस्तावना दिली. लोकसभा अध्यक्ष असताना अलिबागेत ते आले, प्रकाशन झालं.
हॅलो, पेणला आहे, नंतर फोन पेणला आहे, पेणला
पण प्रकाशनाची कथा तुम्हाला सांगितली पाहिजे.
मीटिंगला आहे.
पुस्तकाला नाव दिलं एक ना धड. बरीच चौकशी केली. नागेश कुलकर्णी होते तिथे, पूर्वी वर्तक होते, अनेक लोक होते, बिर्जे होता, अजित बिर्जे होता. बोलो, तुमच्या ह्याच्यात सर्वात चांगला प्रकाशक कोण? ते म्हणाले दिलीपराज प्रकाशन पुणे. त्यांची पुस्तकं खूप चांगली येतात, लायब्ररीत खूप मोठ्या प्रमाणात वाचली जातात. कोण कोण त्याच्याकडे लिहायचं? बाबा कदम लिहायचे. बोललो आपण त्यांच्याकडेच जायचं.
अलिबागच्या लायब्ररीतून फोन नंबर मिळवला, त्यांच्याशी बोललो, राजीव बर्वेंना जाऊन भेटलो, अत्यंत कडक माणूस. बोललो, एक महिन्याच्या आत पुस्तक पाहिजे, माझ्या वाढदिवसाला, 50व्या वाढदिवसाला प्रकाशन करायचं आहे. ते म्हणतात असं नसतं, तुम्ही पहिलेच आहात का? बोललो हो पहिलाच आहे. बोललो आमच्याकडे 3-3 वर्ष नंबर लागतात, आमचं संपादकीय मंडळ आहे, ते ABCD grade देतात, तुम्ही जर कुठे ABC मध्ये आलात तर त्याप्रमाणे आमचा क्रम लागतो आणि मग तुम्हाला पुस्तक. मी डायरेक्ट बोललो किंमत खर्च किती आहे? त्यांना ते आवडलं नाही. असतात प्रकाशक पण तत्वांनी जगणारे आहेत. तेवढ्या पैशाचा प्रश्न नाही, आमचा तत्वाचा प्रश्न आहे. आमचं संपादक मंडळ भरेल, आमचा तुम्हाला फोन येईल, तुम्ही निघू शकता. त्यावेळेला सीडी असायची, सीडीत दिलं, तेवढं नाही, हस्तलिखित पाहिजे. हस्तलिखित दिलं. हस्तलिखित दिल्यानंतर असं लक्षात आलं की चौथ्या दिवशी सकाळीच दिलीपराज बर्वेंचा फोन आला, तुमच्या पुस्तकाला A+ शेरा मिळाला, आमच्याकडे सहसा कोण मिळत नाही, पुस्तक आम्ही छापतो, फक्त एक विनंती आहे, पुस्तकाचं नाव निगेटिव्ह आहे, पुस्तकाचं नाव बदला. बोलो मी प्रकाशक बदलतो. त्यांना ते आवडलं, बोलवून घेतलं, करार केला आणि 26 ऑगस्टला पहिलं पुस्तक प्रकाशित झालं. त्यानंतर 12 वर्षात 12 पुस्तकं झाली. हे एवढ्यासाठी, घरात व्याकरणाचा गंध नव्हता, मी कॉमर्सचा विद्यार्थी, ABCD 8वीत शिकलो, घरात प्रशासकीय वातावरण होतं, पण लिखाणाची आवड नव्हती, मी ती निर्माण केली. एक श्री म्हणून अंक होता, 11वीत असताना पहिला लेख प्रसिद्ध झाला. चौल इथे ग्रामीण भागात एक गाव आहे, ऐतिहासिक गाव आहे, त्या चौलचा इतिहास मी लिहिला होता आणि श्रीमध्ये मालिका सुरू झाली. लेखनाची आवड निर्माण झाली. शाळेत कदाचित निबंध, वादविवाद स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा याच्यात बक्षिसं राज्य पातळीवर अनेक मिळवली, पण तरी सुद्धा आपण लिहावं असं वाटलं ते वाढदिवसाच्या निमित्ताने ते अनुभव कथन आलं. जंगम सर इथे आहे. आज त्या पुस्तकाला, पहिलं पुस्तकावर कोणी प्रेम करतो, त्या पुस्तकाला अनेक पुरस्कार मिळाले. त्यानंतर कळत न कळत आलं माझ्या व्यवसायातले अनुभव, मग माझे स्त्री पक्षकार, विधवा बायकांच्या कथा, घटस्फोटित बायकांच्या कथा, एक प्रामाणिक पक्षकाराची कथा, एक बेईमानी पक्षकाराची कथा, इथे खरे म्हणून बँक मॅनेजर आहेत त्यांची कथा, एक आमच्याकडे शरद आपटे म्हणून होता ते व्यक्तिचित्र, अशी व्यक्तिचित्रणात्मक वर्णन आली. आणि मग लक्षात आलं आपला आत्मविश्वास वाढतोय, आपण लिहिलंय ते लोक वाचतायत. इचलकरंजीहून फोन येतोय, इचलकरंजीचा साहित्य पुरस्कार आला, नागपूरचा साहित्य पुरस्कार आला, मानाचा आंबेडकर पुरस्कार आला. हे सगळे पुरस्कार येताना चांगली परीक्षणं निर्माण व्हायला लागली आणि चांगले प्रकाशक मिळत गेले.
कळत नकळत आलं, जीवन सुगंध आलं, स्फुट लेखन आलं, सहज सुचलं म्हणून आलं. ज्याला चारोळी म्हणता येणार नाही किंवा वपुर्झांचं वपू काळ्यांचं वपुर्झ आहे असंही म्हणता येणार नाही, पण तुमचं जीवन भाष्य त्याच्यात आलं. तुमच्या मनात ज्या कविता सुचतात त्या कविता नव्हे, काव्यपंक्ती नव्हे, पण गद्यात्मक काव्य आलं. आणि मग पहिली 2-3 पुस्तकांचा सुरुवात किंवा शेवट हा गद्यात्मक कवितेत आला. आणि मग तुम्हाला असं लक्षात आलं की आपण आपले अनुभव, आपण जी लोकं वाचतोय, आपल्या सानिध्यात जे पक्षकार येतात, या एक एक कादंबरी आहेत. त्यांचा जीवन संघर्ष लोकांसमोर आला पाहिजे, तो लोकांनी वाचला पाहिजे, अनुभवला पाहिजे. आणि याच्यासाठी लिहित सुटलो. व्यवसाय चांगला चालला होता, त्यामुळे लिहिण्याचा काय प्रॉब्लेम नव्हता, फक्त वेळ कमी पडत होता. आणि मग ठरवलं वेळ फुकट घालवायचा नाही. जर खरं जीवनाचं सूत्र माझं असेल तर फुकट न घालवलेला वेळ, म्हणूनच या 12 कादंबऱ्या किंवा 12 ग्रंथ तयार झाले किंवा 12 साहित्य संपदा तयार झाल्या. कोण आहेत त्याच्यात? तुमच्या पेणमधले काही व्यक्तिमत्व आहेत, महाडमधली काही व्यक्तिमत्व आहेत, काही जन्मठेप भोगलेले आरोपी आहेत, काही जज आहेत. प्रत्येक कादंबरीचा एक कथा सूत्रधार आहे. एक जज संपूर्ण त्याच्या भाषेमध्ये, त्याच्या नजरेमध्ये, डायसवरनं, न्यायासनावरनं लोकांना अनुभवतोय. साक्षीदार खोटे बोलतात त्याला कळतंय, काही करू शकत नाही, बांधलेलं आहे. एक जज निवृत्त होतोय, त्याला त्याच्या बायका पोरांची काळजी आहे, त्याला आमिष येत आहेत, त्याला राजकीय दबाव येतोय, पण तरी सुद्धा तो प्रामाणिकपणे राहतोय. तो एक कथा सांगतोय, ती कादंबरी तयार होते, बेनिफिट ऑफ डाऊट. त्याला दिसतंय की माझ्या समोर हा खून झालाय, ह्यानीच खून केलाय, पण नाईलाज म्हणून त्यांना आरोपींना सोडावं लागतं. न्यायसंस्थेवर भाष्य करणारं, वस्तुस्थितीवर मालिकांमधली, चित्रपटांमधली न्यायव्यवस्था बाजूला सारून साहित्यामध्ये प्रथमच आली ती म्हणजे बेनिफिट ऑफ डाऊट. की खरं खरं काय घडतं, खरं साक्षीदाराची काय स्थिती असते, साक्ष देताना त्याची मानसिक अवस्था काय असते, ही आली ती बेनिफिट ऑफ डाऊटमध्ये. पण त्याचं बीज रुजलं होतं पहिल्या पुस्तकात नाम्याची साक्ष या कथेमध्ये. त्यामुळे माझ्या जर प्रत्येक कादंबऱ्या बघितल्यात तर माझ्या पहिल्या पुस्तकातली एक कथा विस्तृत करून सत्य परिस्थितीवर आधारित लोकांना काय पाहिजे, समाजाला आज काय वाचता आलं पाहिजे, समाजाला काय कळलं पाहिजे, ही जेव्हा बीजं विस्तृतपणे फुलवली जातात, त्याला पालवी फुटते, फांद्या फुटतात, त्याचा वृक्ष होतो, तो म्हणजे माझी कादंबरी. त्यामुळे प्रत्येक कादंबरीचं बीज या पहिल्या लिखाणात आहे, कारण पहिलं लिखाण हे स्वतःशी प्रामाणिक राहून लिहिलेलं अनुभव कथन आहे. म्हणून मी नेहमी म्हणतो साहेब की लेखक हा स्वतःचे अनुभव लिहित असतो, फक्त त्याला कल्पनेचे पंख लावत असतो. पण कुठेतरी प्रत्येक कथेमध्ये कुठेतरी सत्यता असते, वास्तवता असते. आपण काय वास्तव समाजापुढे द्यायचं? लोकांचा व्यभिचार, लोकांची बदफेली, लोकांमधला भ्रष्टाचार, की भ्रष्टाचारी जगात सुद्धा एखादा प्रामाणिक तहसीलदार असू शकतो, भ्रष्टाचारी जगात सुद्धा एखादा प्रामाणिक मंत्री असू शकतो, एखादा प्रामाणिक न्यायाधीश असतो, एखादा शिक्षक असतो. त्याची कथा होते ती खोत गुरुजी. मग ते खोत गुरुजी म्हणजे केळशीचे खोत गुरुजी, जे निपुत्रिक आहेत, जे तालुका मास्तर म्हणून आले, ज्यांनी मातीचं पडलेलं घर सारवलं, त्याच्यावर चित्र काढली, लोकांच्या मुलांना बोलवलं, त्यांना शिकवलं, वारली पेंटिंग कसं करायचं, कंदील कसा बनवायचा, हस्तलिखित कशी लिहायची, ते खोत गुरुजी मंडणगडच्या तालुका मास्तर म्हणून त्यांनी मंडणगडची शाळा भरली. मग ती सगळी मालिका त्या व्यक्तिचित्रांचं एक गुंफण झालं, ती म्हणजे आत्ताची शेवटची कादंबरी नाव नसलेलं गाव. त्यामुळे या व्यक्ती आपण वाचाव्यात असं आपल्याला वाटतं, या कोर्टातल्या कथा ऐकाव्यात असं आपल्याला वाटतं आणि मग त्या दृष्टीने खून कटले येतात. सुडाचा प्रवास असाच आहे. एकाच गावात मार म्हटलं की मारलं नाही तर मी एका बापाचं नाही असं म्हणणारे पनवेल मधलं गाव आज विमानतळाखाली गेलंय. 4 कुटुंब पूर्ण उद्ध्वस्त झाली, 4 कुटुंबातले 4 जणांनी जन्मठेप भोगली, 4 जणांचे बळी गेले, निर्घृण खून झाले आणि नंतर ते गाव अध्यात्माकडे वळलं. ती म्हणजे सुडाचा प्रवास. आता येऊ घातलेली कादंबरी आहे. माझ्या 12 मैत्रिणी आहेत. 12 मैत्रिणी म्हणजे माझ्या 12 पक्षकार आहेत, परित्यक्ता ताई आहेत. कोण विधवा आहे, कोणांनी नवरा सोडलेला आहे, कोणाला नवऱ्याने सोडलेला आहे, कोण घटस्फोटित आहे, पण सगळ्याच्या सगळ्या स्वामी भक्त आहेत. सगळ्यांचा बेस हा अध्यात्माचा आहे. सगळ्यांनी समाजाविरुद्ध आंदोलन पुकारलं, स्वतःचं सत्व जागा ठेवलं आणि काहीतरी समाजात करून दाखवलं. स्वतःशी लढणाऱ्या, समाजाशी लढणाऱ्या, विधवा म्हणून जगणाऱ्या या 12 जणी म्हणजेच माझी पुढची कादंबरी 12 गावच्या 12 जणी. त्यामुळे तुम्ही एकदा तत्व म्हणून लिहायला सुरुवात केली, तुम्हाला काय आवडतं ते महत्वाचं नाही, समाजाला काय आवडतं ते महत्वाचं नाही, तुम्हाला काय सुचतं हे महत्वाचं आहे. आपोआप सुंदर कलाकृती तयार होते. इथे बसणारा प्रत्येक लेखक आहे, प्रत्येकाच्या मनात लेखक आहे, प्रत्येकाच्या मनात कवी आहे, प्रत्येक जण संवेदनशील आहे. फक्त ती कागदावर येत नाही. 60वा वाढदिवस होता कविश्रेष्ठ मंगेश पाडगावकर यांचा. संध्याकाळचे 5 वाजले होते. दम सुखटणकर मुंबईचे आयुक्त होते, त्यांचा भाऊ माझा पक्षकार होता. मोठा दावा अलिबाग तालुक्यात चालू होता. त्याचा फोन आला, नाईक साहेब कुठात? बोलो घरीच आहे. थांबून राहा, एका मोठ्या व्यक्तीला घेऊन होतोय. मंगेश पाडगावकर साक्षात दत्त म्हणून दारात हजर, वाढदिवस 60वा. आम्ही बघतोय षण्मुखानंदमध्ये त्यांचा सत्कार ठेवलाय, ते एका फाटक्या वकिलाकडे आहेत.
आपण आश्चर्यचकित व्हायचं विसरणं म्हणजे काय ते मी अनुभवत होतो. मी बोललो, आपण स्वतः हो बोलतोय, मी आलोय, मला ह्यानी आणलंय का, मला माणसांपासून दूर जायचंय. मंगेश पाडगावकरांना घेऊन मी रामराजच्या डोंगरावर गेलो, जिथे मी फार्म हाऊस बांधला होता, तिथे स्तब्ध उभे राहिले आणि मोर केशराचे या काव्यपंक्तीचा अर्थ मला त्यांनी त्यांच्या 60व्या वर्षी सूर्यास्ताच्या साक्षीने समजावून सांगितला. याच्यापेक्षा मोठा आशीर्वाद माझ्याजवळ नाही. त्यांना घेऊन मी उमट्याच्या धरणावर गेलो. उमट्याच्या धरणावर कोंबड्यांच्या एक पोल्ट्री होती वाकडे नावाच्या मित्राची, तिथे आड्याला एक हिशोबाची वही ठेवली होती. त्यांनी माझ्यावर 4 पंक्ती लिहिल्या आणि त्या वहीचा डायरीचा कागद फाडून मला दिला, आजच्या माझ्या वाढदिवसाला तुझी ही भेट. मी घरी नेलं, मांडी घालून जेवले. ते म्हणाले आता नवीन वही दे मला. मी नवीन वही आणली, आजही ती माझ्या वही देव्हाऱ्यात जपलेली आहे. त्याच्या पहिल्या पानावर तीच कविता उद्धृत केली. आज ती बोलगाणी या त्यांच्या पुस्तकातली प्रमुख कविता आहे. आपण असतो आपली धून गात राहा, आपण असतो आपला पाऊस न्हात राहा, आपण असतो आपली धून गात राहा, आपण असतो आपला पाऊस न्हात राहा. झुळझुळणाऱ्या झराला मनापासून ताल द्या, मुका घ्यायला फूल आलं त्याला आपले गाल द्या. कोऱ्या कोऱ्या कागदावर असलं जरी छापलं, ओठावर आल्याखेरीज गाणं नसतं आपलं. या त्या कविता, या त्या ओळी सहज सुचलेल्या कविता, म्हणून ते कवी श्रेष्ठ. या लोकांकडनं एक एक कण वेचता आला. अलिबागची सार्वजनिक वाचनालयात अनेक लोक, बाबा कदम पासून अनेक गायक येऊन गेले. शारदोत्सव असायचा नागेश, त्यांना ऐकत ऐकत आम्ही मोठे झालो, सारस्वत बनत गेलो. आजही आपण मोठे नाहीत, फक्त आपण आपली स्पंदनं कागदावर लिहू शकतो. कोऱ्या कागदावर लिहिलं जातं, त्या भावना उमटतात, त्या पाझरतात, त्याची आसवं ठिबकतात, तेव्हा सुंदर कलाकृती तयार होतं. त्या साहित्य कलाकृतीवर आपण स्वतः आधी प्रेम करायला शिकलं पाहिजे. तेवढे तरी निदान तुम्ही स्वार्थी व्हा. इथे मुली आल्यात, माझ्या भगिनी आल्यात, प्रत्येक जणांना कविता स्फुरत असते. मनातली स्पंदनं, मनातल्या भावना तुम्ही लिहित चला. छापल्या नाहीत तरी चालतील, कधीतरी काव्यसंग्रह होईल. तुमच्या वेदना, तुमच्या भावना, समाजाप्रती असलेल्या तुमच्या व्यक्तित्वाची माहिती लोकांना कळू दे. मला नक्की खात्री आहे माझं 25वं पुस्तक येईल. मला नक्की खात्री आहे की प्रत्येक पुस्तक हे व्यभिचारा व्यतिरिक्त काहीतरी सांगणार असेल. प्रत्येक पुस्तक हा समाज मनाचं दर्पण असेल. तो आशीर्वाद तुमच्याकडे मागतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.